तर मित्रांनो, आता हे बघा, आमच्या इथे आलो आहे. आमच्या इथे हे सगळे माड आहेत. हे बघा, पोपळीचे आहेत बिया, पोपळीच्या झाडं आहेत, माड आहेत. परत त्या माडांवर ब्लॅक पेपर आहे, म्हणजे आपण जी मिरी बोलतो ती. आता ही सध्या लागली नाही आहे, सध्या पिकून गेलेली आहे, पण इथे सध्या त्याच्या बिया नाही आहेत ना, ते मी तुम्हाला आता दाखवले असतं. हे बघा, ही ब्लॅक मिरी, ब्लॅक पेपर जो आपण बोलतो ते आहे. आणि आता इकडे केळी वगैरे लावले. हे बघा, इकडे पण केळी लावलेलं मी लॉकडाऊनमध्ये, ते आता हे झाले.
तुमका एक सांगूचा रावान गेला, आमच्या चॅनलला जरा सबस्क्राईब करा आणि ते ना थंयसर बेल आयकॉन असा ता पण असा दाबा जरा. वाटला तर.